नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज पुन्हा एकदा चाललोय आपण आपल्या विकेंडला खूप मस्त बनवायला. आणि आजचा आपला प्लॅन आहे की कोलाडमध्ये आपण कॅम्पिंग करायला चाललोय. बुलेटला किक मारून आपण निघालो मुंबईमधून आता डायरेक्टली kolad. Location तुम्हाला कॅप्शनमध्ये भेटून जाईल. कोलाडमध्ये खास असं आहे की तिथं आपण river rafting, बंजी जम्पिंग आणि कॅम्पिंग पण करू शकतो. कपल कॅम्पिंग वेगळं आहे, ग्रुप कॅम्पिंग वेगळं आहे. आपण आपला ग्रुप घेऊन चाललोय. आणि महाराष्ट्रात प्रवासाची मजा म्हणजे कशी एकदम कडक आहे. हे डोंगराच्या साईडनं आपण चाललोय आता. बरोबर मुंबईवरून कोलाडला बरोबर अडीच तासाचा प्रवास आहे. बरोबर अडीच तासांना आपण असणार आहे आपल्या कॅम्पिंगमध्ये. दहा मिनिटात आपण आपल्या कॅम्पिंगजवळ असणार आहे. आणि हा आहे कॅम्पिंगचा entrance, adventure capitals of Maharashtra. फटाफट कॅम्पिंगमध्ये एंट्री करू आपल्या ग्रुपची. बाईक आपण पार्क केलेलं आहे आणि आता आपण कॅम्पिंग कॅम्पिंगमध्ये आपलं सगळं सामान ठेवून. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण आलो कोलाड कॅम्पिंगमध्ये. आहे पूर्ण कॅम्प. कपलसाठी आणि फॅमिलीसाठी हे बघा टरबूज थीम बनवलं इकडं. आणि रूम पण भेटून जातील प्रायव्हेट. आणि खास टेंटमध्ये राहणाऱ्यांसाठी टेंट्स पण अवेलेबल आहेत. एकदम निसर्गासारखं मस्त वातावरण बनवलंय, झाडाझुडपाने भरलेलं. आणि हे बघा आपले टेंट्स आहेत. एकदम नदीच्या किनारी हा कॅम्पिंगचा सेटअप आहे पूर्ण. थोड्या वेळानं आपण याच पाण्यात आपण मजा करणार आहे आणि पॉसिबल असेल तर river rafting सुद्धा करणार आहे आपण आज. हा स्पेस दिलेला आहे आपल्याला बसायसाठी. हा आहे कॅम्पिंगचा काउंटर. इकडे तुम्ही तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल, काय पाहिजे असेल तर तुम्ही इथे सांगू शकताय. आणि इकडे आहे कॅन्टीनचा एरिया, तिथं आपल्याला लंच आणि डिनरची सोय करून देतात. व्हेज नॉनव्हेज दोन्ही अवेलेबल असतं. आणि या आहे पूर्ण कॅम्पिंगच्या ॲक्टिव्हिटीज.
आणि बंजी जम्पिंग, हा बघा बंजी जम्पिंगचा सेटअप आहे. पंचेचाळीस मीटर उंचीवरून उडी मारायची आहे. तर हा व्हिडिओ सुद्धा नक्की येईल पार्ट टूमध्ये. स्विमिंग करून फोटो काढून मस्तपैकी आता आम्ही लंच केला आहे. लंचमध्ये नॉनव्हेज व्हेज दोन्ही. रात्री Bornfire भेटून जाईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला बार्बिक्यू भेटून जाईल. मस्तपैकी संध्याकाळची मजा घेत असताना गाणे लावून एन्जॉय करू शकता तुम्ही. व्हिडिओमध्ये मजा आली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, मला फॉलो करा अशाच प्रवासांसाठी आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू. जय महाराष्ट्र.